हॅलो, नमस्कार. आज तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आज माघी ग Ganesh jayanti उत्सव आहे. त्यामुळे मी एका ठिकाणी चाललो आहे. आमच्या गावाच्या शेजारी एक चमत्कारिक गोष्ट घडली आहे. एका वारुळामध्ये गणपतीचं प्र प्रतिरूप तयार झालं आहे. तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये. हे एक वारुळ आहे, त्याच्यामध्ये गणपतीचं प्रतिरूप तयार झालं आहे. त्याला सोंड, कान वगैरे सगळं आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि आज Ganesh jayanti आहे, त्यामुळे इथं मोठा उत्सव आहे आणि सगळी लोक इथे जमले आहेत. इथं पूजा वगैरे सगळी झाली आहे. महाप्रसाद देखील यांनी ठेवला आहे आणि लोक दर्शनासाठी येत आहेत. आणि हा रस्त्याकडेला असल्यामुळे येण्या जाणारे लोक पण गाडी थांबवून ते काय आहे नेमकं ते बघण्यासाठी थांबत आहेत आणि मोठी गर्दी करत आहेत तिथे. आणि अशा पद्धतीने तिथे मंडप वगैरे बांधला आहे आणि भविष्यात तिथं देऊळ पण बांधणार आहेत. Ganesh jayanti हा दिवस माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील च चतुर्थीला येतो. या दिवशी गणपतीचा जन्मोत्सव साजरा होतो. या दिवसाला या दिवसाला तिलकुंद चतुर्दशी असेही म्हणतात. माघ शुद्ध चतुर्थी या तिथीला ग गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेने सहस्त्रपटीने कार्यरत असते असे मानले जाते. भाद्रपद महिन्यातील चतुर्थीप्रमाणेच माघ महिन्यातील चतुर्थीला पण तेवढेच महत्त्व आहे. या Ganesh जयंतीला विनायकी चतुर्थी असेही म्हटले जाते. या दिवशी गणपतीला तिळाच्या लाडूंचा नैवेद्य दाखवला जातो. प्रत्येक Marathi महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी असे म्हणतात. Ganesh भक्तात संकष्ट चतुर्थीप्रमाणेच या दिवसाला देखील महत्त्व दिले जाते. Ganesh jayanti शब्दशः याचा अर्थ गणेशाचा वाढदिवस, ज्याला माघ शुक्ल चतुर्थी, तिलकुंड चतुर्थी आणि वरद चतुर्थी असेही म्हणतात. या प्रसंगी बुद्धीचा स्वामी गणेशाचा जन्मदिवस साजरा केला जातो. हा एक लोकप्रिय सण आहे. विशेषतः भारताच्या महाराष्ट्र राज्यात आणि गोव्यातही माघ महिन्यातील शुक्ल पक्ष चतुर्थीच्या दिवशी उज्ज्वल पंधरवड्याचा चौथा दिवस किंवा मेनाचा चंद्र पंचांगानुसार साजरा केला जातो.